मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग 6. आम्ही शेवटी त्या हॉलमध्ये पोहोचलो जिथे पार्टी आयोजित केली होती. विराज गाडीतून उतरतो आणि माझ्या बाजूला चालत येतो आणि माझ्या बाजूचे दार उघडतो. तो ओठांवर हास्य घेऊन मला त्याचा हात देतो. छान यार. मी त्याचा हात धरते आणि गाडीतून बाहेर पडते. तो माझ्या पाठीवर हात ठेवतो तेव्हा मला थरकाप येतो आणि मी दोघेही आत जातो. हॉल मोठा आणि भव्य आहे. विराज मला त्याच्या बिझनेस पार्टनरशी ओळख करून देऊ लागतो. जवळजवळ सर्वच भारतीय किंवा मराठी नाहीत. काजल, हे माझ्या नवीन बिझनेस पार्टनर मिस्टर फ्रेडरिक आणि मिस्टर फ्रेडरिकला भेट. ही माझी पत्नी आहे काजल. विराज माझी ओळख एका तपकिरी केसांच्या इंग्रज माणसाशी करून देतो, जो कदाचित 40 वर्षाचा असेल. तो वरून खालपर्यंत माझ्याकडे मोहक नजरेने पाहू लागतो आणि नंतर मला हात मिळवण्यासाठी हात पुढे करतो. नमस्कार मिस्टर फ्रेडरिक, तुम्हाला भेटून आनंद झाला. मी त्याच्या हाताकडे दुर्लक्ष चेहऱ्याकडे एक मोठा स्मित हास्य आणते. तो गोंधळून कपाळ वर करतो आणि नंतर हात मागे घेतो. अरे वा, इथेही तेच, तो हसून उत्तर देतो आणि माझ्याकडे डोळे मिचकावतो. तो फ्रेडरिक माणूस माझ्याकडे पाहत राहतो आणि मला विचित्र भावना देत राहतो. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करते, पण त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. मला आश्चर्य वाटतं की विराजला हे सर्व कळत असेल का? पण शेवटी तो माझी काळजी का करेल? तो मला त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी आणि इतकेच काय तर एक सुंदर पत्नी दाखवू इच्छितो. सर्व ओळखी आणि औपचारिकता पूर्ण केल्यानंतर मी खरोखर थकले होते आणि शक्य तितक्या लवकर घरी पोहोचू इच्छित होते. पार्टीचे वातावरण मला आठवणींना उजाळा देत होते. विराजचा फोन वाजतो तेव्हा मी माझ्या विचारातून बाहेर पडले. तू इथे थांब, मला फोन उचलायचा आहे. मी लगेच परत येईन, तो निघण्यापूर्वी मला सांगतो. अरे सुंदर, एका खोल आवाजाने मी माझे डोके दुसरीकडे वळवले आणि फ्रेडरिक त्याच्या दोन्ही हातांनी पॅन्टच्या खिशात भरून उभा असलेला माझ्याकडे मोहकपणे हसत असल्याचे मला आढळले. तू इथे एकटी का उभी आहे सुंदरी? हे तुझं काम नाहीये, म्हणून कृपया निघून जा. मी माझा उच्चार शक्य तितका मऊ ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण मला गोष्टी बिघडवायच्या नाहीत. तो काहीही न बोलता हसतो आणि माझ्याजवळ चालत येतो आणि मला मागे हटण्यास भाग पाडतो. तुझा नवरा इतका आंधळा आहे की त्याने त्याच्या या सुंदर बायकोला एकटे सोडले आहे. तो माझ्या उघड्या हातांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करत त्याच्या बोटांकडे वळवण्यापूर्वी कर्कशपणे म्हणतो. तो माझ्या अंगावर येण्याआधीच मी त्याचा हात जोरात मारला. मी त्याच्याकडे एकटक पाहते आणि निघून जाते, पण तो माझा मार्ग अडवतो. माझ्या रस्त्यातून निघून जा, मी दात घासत म्हणते. तू खूप सुंदर आहेस, माझ्यासोबत नाचशील? तो माझ्या मानेवर बोटे घासत म्हणतो. मी काही करण्यापूर्वीच तो माझी कंबर धरतो आणि मला त्याच्याजवळ ओढतो. मला सोडून दे. अरे हरामी, मी ओरडले की कोणीतरी ऐकलं. मला लवकरच कळते की तो परिसर इतका अंधारलेला आहे की आजूबाजूला कोणीच नाही. मी त्याला ढकलण्याचा प्रयत्न करते, पण तो खूप मजबूत आहे. तो माझ्या कमरेवरची पकडही वाढवतो. किती सुंदर छोटी गोष्ट आहे, तो माझ्या कानात कुजबुजतो. माझ्या लक्षात आलं, माझ्या कमरेवरील पकड सैल झाली आहे आणि मी मोकळी झाले आहे.
मी जमिनीकडे पाहते तेव्हा फ्रेडरिक जमिनीवर पडलेला आहे, रक्तस्राव होत असलेला त्याच्या नाड्या घासत होता. पण हे कोणी केलं? मी माझे डोके दुसऱ्या दिशेने वळवले तर विराज फ्रेडरिकवर रागाने भडकलेला आढळला. तुला वाटतंय की तुला यानंतर वाचवता येईल? तुझी हिंमत कशी झाली तिला अपमानित करण्याची? तो फ्रेडरिकच्या पोटात मुक्का मारायला सुरुवात करतो. तो त्याला कॉलरने धरतो आणि भिंतीवर ढकलतो आणि मुक्का मारायला सुरुवात करतो. फ्रेडरिकच्या तोंडातून रक्त येऊ लागतं, ज्यामुळे मी पुन्हा वास्तवात येते. अचानक मी एका तंद्रीतून बाहेर पडते जेव्हा मला विराज त्याला जोरात मुक्का मारताना दिसतो. मी लगेच त्याच्याकडे धावते आणि त्याचा हात ओढायला लागते. मला खात्री आहे की तो मुक्का मारून त्याला मारेल. विराज, पुरे झाले. तो असाच मरेल. तो क्षणभर थांबतो आणि मागे हटण्यापूर्वी माझ्याकडे पाहतो. साहेब, इथे काय झालं? एक वेटर विचारतो. मला इतर लोकही जमलेले दिसतात. काही नाही, फक्त एका मूर्ख गुंडाला शोधून काढले आहे, तो त्याच्या फोनवर काही नंबर डायल करण्यापूर्वी रागाने म्हणतो. तो पोलिसांना फोन करत आहे. तो फ्रेडरिकच्या शेजारी गुडघे टेकतो. तुम्हाला आयुष्यभर तुरुंगात त्रास सहन करावा लागेल याची मी खात्री करेन. तो उठतो आणि आम्हा दोघांना बाहेरच्या दिशेने घेऊन जाण्यापूर्वी माझा हात धरतो. एक थंड वारा माझ्या हाडांना भिडत होता आणि बाहेर पडताच मला थरथर कापायला लागलं. ते काय होतं? माझे मन अजूनही रिकामे आहे आणि मी काही समजू शकत नाही. जर विराज वेळेवर आला नाही तर काय होईल हे विचार करून मी थरथर कापते. तू ठीक आहेस ना? तो मला विचारतो. त्याच्या चिंताग्रस्त भावनांना तोंड देण्यासाठी मी वर बघते. थंडीमुळे मी माझे हात घट्ट मिठी मारण्यापूर्वी मान हलवली. तो उसासा टाकतो आणि नंतर त्याचा कोट काढून माझ्या खांद्यावर ठेवतो. मला याची गरज नाही, मी कोट काढण्याचा प्रयत्न करत म्हणते. ठीक आहे, तुला आधीच थंडी वाजत आहे. चला आत जाऊया. तो माझ्या बाजूला गाडीचा दरवाजा उघडतो. मी संकोच करत गाडीत बसते. माझं संपूर्ण शरीर बांधलेलं आहे आणि मी हालचाल करू शकत नाही असं वाटतंय. तो गाडीत कधी येतो आणि माझा सीट बेल्ट कधी बांधतो हे मला कळत नाही. जेव्हा फ्रेडरिकने मला स्पर्श करून माझी कंबर धरली आहे असे चित्र माझ्या नजरेत येते तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू येतात. हे खूप वेडेपणाचे आहे. मी माझे डोके सीटच्या मागच्या बाजूला ठेवले आणि डोळे बंद केले. तुला काही खायचंय का? मला त्याचा आवाज ऐकू येतो. मी डोळे बंद करून नकारात मान हलवते. मला कोणाचेही ऐकायचे नाही म्हणून गप्प बस. चल समुद्रकिनारी असलेल्या रेस्टॉरंटमध्ये जेवूया. मला त्याचे जेवण खूप आवडते, तो पुन्हा म्हणतो आणि मी माझे डोळे उघडते. तो अचानक माझ्या भुकेची काळजी का करत आहे? पण कदाचित तो जे घडलं त्यापासून माझे मन विचलित करण्याचा प्रयत्न करत असेल. मला कुठेही जायचे नाही, पण तुला भूक लागली आहे, तो माझ्याकडे काळजीने उत्तरतो.
मला भूक नाहीये आणि प्लीज. माझ्या घशात अश्रूंचा एक ढीग जाणवला की माझे शब्द मंद होतात. मला रडायचे नाहीये, निदान त्याच्यासमोर तरी नाही. कृपया थांब. तो गाडी थांबवतो आणि माझ्याकडे वळतो. जे घडलं त्याबद्दल मला खूप वाईट वाटतं. मी तुला तिथे एकटं सोडायला नको होतं. प्लीज रडणं थांबव. तो माझे केस हळुवारपणे घासतो आणि माझे रडणे आणखी वाढवतो. मला त्याच्या सहानुभूतीची गरज नाहीये. त्याच वेळी मला माझ्या डोक्यावर ठेवून मनापासून रडण्यासाठी खांद्याची गरज आहे. मी लगेच माझे डोके मागे घेते आणि त्याचा हात मागे घेते. मी माझ्या गालावरील अश्रू पुसते. मला त्याला माझी थट्टा करण्याचे दुसरे कारण नको आहे. तो मला टिश्यू देतो, जो मी अनिच्छेने घेते. शिवाय मी कदाचित त्याच्या येणाऱ्या मोठ्या व्यवसाय करारात गोंधळ घातला असेल. त्याच्या स्वभावाप्रमाणे त्याने माझ्यावर ओरडावे आणि मला शिव्या घालाव्यात. पण तो मला का सांत्वन देत होता? मी ठीक आहे, मी माझे अश्रू पुसत म्हणते. तुम्हाला खात्री आहे? मी उत्तर म्हणून मान हलवली. तो पुन्हा गाडी सुरू करण्यासाठी खाली वाकतो, पण ती सुरू होत नाही. तो पुन्हा प्रयत्न करतो, पण पुन्हा काही परिणाम होत नाही. काय चूक आहे त्यात? तो गाडीतून बाहेर पडण्यापूर्वी बडबडतो. तो बोनेट उघडतो, त्यात पाहू लागतो. थोड्या वेळाने तो त्याच्या बाजूला आला आणि खिडकीतून डोकावतो. मला वाटतं गाडी खूप काम करत आहे, तो म्हणाला आणि मला झटकन सीटवरून खाली उतरवलं. आता आपण काय करणार? काळजी करू नकोस. माझे इथे जवळच एक घर आहे. आपण तिथे जाऊ शकतो. कारण मध्यरात्र झाली आहे. एवढी वाट पाहणे धोकादायक असू शकते, तो उत्तर देतो. त्याच्याकडे इथे किती जागा आहेत? तुझे घर किती दूर आहे? मी गाडीतून उतरताच विचारते. जास्त दूर नाही. आपण इथे चालत सहज जाऊ शकतो, तो मला सांगतो आणि मी उत्तर म्हणून मान हलवते. चला आत जाऊया. जरी दरवाजाच्या आकाराच्या खिडकीवर संपूर्ण आकाराच्या क्रीम रंगाच्या पडद्याने झाकलेले असले तरी त्याच्या मखमली पोतामुळे त्याच्या फटीतून अजूनही डँडेलियन सूर्यप्रकाश डोकावत आहे. लाउंजचे वातावरण कठोर होते आणि इथे उपस्थित असलेल्यांचे मंद श्वास हेच इथे ऐकू येणारे एकमेव साधन आहे. त्या आकर्षक खिडकीच्या दुसऱ्या कोपऱ्यावर एका आरामदायी सोफ्यावर डोके खाली वाकवून बसलेली एक लहान स्त्री आकृती अस्वस्थपणे बसलेली दिसत होती. तिचे जाड आणि लांब तपकिरी केस तिच्या पाठीवर पडत होते आणि जवळजवळ तिच्यासाठी तपकिरी केसांचा वरचा भाग बनवत होते. तिच्यासमोर एक मध्यमवयीन पुरुष आणि एक महिला तिच्याकडे पाहत बसलेली होती. ते फक्त त्या मुलीकडे पाहत नव्हते, तर तिच्या डाव्या बाजूला बसलेला तरुण तिच्याकडे मोठ्या मुलापेक्षा जास्त रागाने पाहत होता. जेव्हा तिच्या कुटुंबातील लोक तिच्याकडे गुन्हेगार असल्यासारखे पाहत असतात तेव्हा ती तिची नजर जमिनीवर वळवते. शांतता जास्त लांबते तेव्हा ती बोटांनी गोंधळायला लागते. जणू ती एखाद्या तपासणी पथकासमोर आहे असे वाटते. मग आपण त्याला कधी भेटणार आहोत?
ती तिच्या आईच्या संशयास्पद नजरेला तोंड देण्यासाठी किंचित डोके वर करते. मुलीची त्वचा दुधाळ पांढरी आहे, जी सूर्यप्रकाशामुळे थोडीशी टॅन झालेली दिसत होती. तिच्या वरच्या ओठाच्या डाव्या बाजूला एक लहान तीळ आहे, ज्यामुळे ती अधिक आकर्षक बनली होती. तिचे लहान सरळ नाक तिला एक तेजस्वी रूप देत होते. जरी तिच्याकडे या प्रश्नाचे उत्तर आहे, परंतु तरीही तिच्या संशयास्पद कुटुंबाला तिच्यावर विश्वास ठेवण्यास भाग पाडणारे हे उत्तर नाही. जर ती त्यांना ते कटू सत्य सांगेल तर ते तिला पुन्हा विचार करण्यास पूर्णपणे मनाई करू शकतात. किमान तिच्यासाठी नाही तर तिच्या पालकांसाठी ते कटू आहे. लवकरच, आई, हे बोलल्यानंतर तिला लगेच पश्चाताप होतो. आम्ही हे 2 वर्षांपासून ऐकत आहोत, जान्हवी, तिचे वडील उत्तर देतात. बाबा, मी वचन देते, मी तुम्हाला लवकरच त्याला भेटू देईन. सध्या तरी त्याला काही काम आहे. आणि ती नेहमीप्रमाणे तिच्या हातांनी तिच्यासाठी मूर्ख गोष्टी व्यवस्थित करून देते. ठीक आहे, मग त्याला त्याचे काम करू दे आणि मी साहिलच्या आईला तुझ्या लग्नासाठी हो म्हणेन. तिचा मोठा भाऊ तिला थांबवतो. नाही भैया, ती तिच्या कुटुंबाकडून येणाऱ्या तळमळीच्या डोळ्यातून ओरडते. ती तिच्या चुकीवर घाबरून हसते. म्हणजे मी साहिलला ओळखतही नाही आणि तो माझ्यापेक्षा जवळजवळ 15 वर्षांनी मोठा आहे. तू माझ्याशी असं करू शकतोस? तुझे वडील माझ्यापेक्षा 20 वर्षांनी मोठे आहेत. जान्हवी आणि आम्ही एक परिपूर्ण आयुष्य जगत आहोत. वय महत्त्वाचं नाही, प्रेम आणि काळजी महत्त्वाची आहे, जी मला खात्री आहे की साहिल तुला देऊ शकेल, तिची आई स्पष्ट करते. आईचे तत्त्वज्ञान ऐकून ती उसासं टाकते. तुम्ही 18व्या शतकात जगत आहात, मी नाही. आई, ती अस्वस्थपणे हालचाल करते की ती आता सोफ्याच्या कडेला आहे. विराजलाही मी आवडते. तो माझ्यावरही प्रेम करतो. त्याला संपूर्ण मालमत्ता वारसा म्हणून मिळवण्यासाठी थोडा जास्त वेळ हवा आहे. त्याच्या वडिलांच्या सर्व वस्तूंवर त्याचा हात आल्यानंतर मी त्याच्याशी लग्न केले तर ते आमच्यासाठीही चांगले आहे, ती म्हणते आणि तिच्या कुत्र्याच्या पिल्लासारखे डोळे दाखवते. तिला हे चांगलेच माहीत आहे की मालमत्ता आणि दर्जाचे लॉलीपॉप देऊन तिचे पालक, विशेषतः तिचा भाऊ, 2 वर्षांपासून त्यांना सांगत असलेल्या सर्व वाईट गोष्टी किती तात्काळ स्वीकारत आहेत. लॉलीपॉप फलदायी नाही असे नाही. तिला माहीत आहे की विराजकडे पैसे आहेत आणि फक्त समस्या त्याच्या वडिलांचे आणि आता त्याच्या तथाकथित श्रीमंत पत्नीचे आहे. असे नाही की त्याच्या दर्जासाठी किंवा त्याच्या पैशासाठी त्याच्याशी डेटिंग करत आहे हे तिच्यासाठी कमी महत्त्वाचे आहे, कदाचित अजिबात महत्त्वाचे नाही. तिला विराज जे आहे त्याच्यासाठी आवडतो, पण तिच्या कुटुंबाला नक्कीच एक श्रीमंत जावई हवा आहे आणि हेच एकमेव कारण आहे जे त्यांना जान्हवीविरुद्ध कोणताही निर्णय घेण्यापासून रोखत आहे. पण जोपर्यंत तो तिच्यासोबत उभा आहे तोपर्यंत तिला तिच्या कुटुंबासमोर खोटे बोलण्यास काहीच हरकत नाही. तिला माहीत आहे की तो तिच्यावर इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त प्रेम करतो आणि तिच्यासाठी काहीही करू शकतो. ठीक आहे, मी तुला फक्त एक महिना जास्त देतो आणि त्यानंतरही जर तो तुझ्याशी लग्न करणार नसेल तर मी साहिलचा प्रस्ताव स्वीकारेन, तिचे वडील तिला लाउंजमध्ये बाहेर पडण्यापूर्वी आपला निर्णय सांगतात.
ती तिच्या खोलीकडे धावत जाण्यापूर्वी त्यांच्याकडे पाहून आनंदाने हसते. तिला हे शक्य तितक्या लवकर त्याला सांगावे लागेल. आज तिचा मूड आकाशाला भिडणारा होता. जरी ती एक शांत मुलगी आहे, जी काहीही करण्यापूर्वी विचार करते. तिने कधीही रागाला तिच्या मनावर मात करू दिली नाही. तिने नेहमीच योग्य विचार केला आहे. पण यावेळी तिला कोणाला तरी मुक्का मारायचा होता. आणि हा कोणीतरी दुसरा कोणी नसून तिला आवडणारा माणूस होता. ती रात्रभर त्याला हाक मारत होती, पण त्याच्याकडून काहीच उत्तर आले नाही. शेवटी ती असा निर्णय घेते की तिला काहीतरी करावे लागले, नाहीतर विराज भारतात परत येण्यापूर्वी ती साहिलच्या बेडवर त्याची वधू म्हणून बसलेली असेल. जान्हवी नक्कीच विद्यापीठात जाण्याच्या मूडमध्ये नाहीये. विराजने तिची संपूर्ण रात्र उद्ध्वस्त केली आणि तिचे सुजलेले लाल डोळे हे सिद्ध करत आहेत, पण ती काही करू शकत नाही, कारण आज एक महत्त्वाचा प्रेझेंटेशन आहे आणि ती तो चुकवू शकत नाही. निराश होऊन ती तिच्या बेडवरून उठते आणि आंघोळ करण्यासाठी बाथरूमकडे जाते. जर त्याला त्याच्या पत्नीबद्दल भावना वाटू लागल्या तर? याचा अर्थ तो तिला विसरून जाईल आणि ती एकतर आयुष्यभर त्याची वाट पाहत यातना सोसेल किंवा तिचे पालक तिचे लग्न साहिलशी किंवा इतर कोणाशीही तरी लावतील. इथे नंतरचे शक्य आहे. ती पटकन आंघोळ करते आणि निवड न करताही एक वेगळा ड्रेस घालते. तिचे मन अजूनही त्याच्यात किंवा त्यापेक्षा अधिक योग्यरित्या विराज आणि तिच्या भविष्यात व्यस्त आहे. तिला तिच्या टोमॅटो लाल डोळ्यांची पर्वा नव्हती. ती रात्री उशिरा प्रेझेंटेशनसाठी अभ्यास करत होती हे खोटे सांगितले. जरी तिने प्रेझेंटेशनच्या एकाही विषयाला स्पर्श केलेला नाही, पण सध्या तिच्यासाठी ते महत्त्वाचे नाही. तिला आधीच A+ grade मिळाले आहेत आणि एका सादरीकरणामुळे तिच्या रेकॉर्डमध्ये काही बिघाड होऊ शकत नाही. त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे तिचे जीवन आणि तिचे भविष्य. तिने तिची बॅग उचलली आणि दार उघडताच तिला काहीतरी कठीण आढळले. नमस्कार प्रिये. अरे, म्हणजे काहीतरी कोणीतरी होतं आणि तिला स्पष्टपणे माहीत आहे की ही व्यक्ती कोण आहे. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.